सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला आपण एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक. सेवक मंडळ, सेवक संघटना टिमकी नागपूर, भगवंताचे उगमस्थान, बाबा तुमचे निवासस्थान, शाखा उमरेड अंतर्गत या हिवरा हिवरी मुक्कामी जनरल हवन कार्य व भव्य सेवक संमेलन आयोजित केलं. या कार्यक्रमाला उपस्थित सृष्टीचे दाता, सेवकाचे दुखहर्ता स्वयं बाबा हनुमानजी यांना माझा प्रणाम. या मार्गाची चालना करून देणारे, अंधश्रद्धेतून अलिप्त करणारे सर्वांचे सद्गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना माझा प्रणाम. बाबाच्या खांद्याला खांदा लावून भगवत कार्यात मदत घालणारी व वेळोवेळी सखोल मार्गदर्शन करणारी सर्व सेवकाची लाडकी आई वाराणसी, आजच्या बैठकीला आईला प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आणि आमच्या उमरेड शाखेचे अध्यक्ष आदरणीय मानापुरे साहेब यांना नमस्कार. या मंडपात सर्व बाबा तुमचे सेवक सेविका बहाल गावून आलेले पाहुणे मंडळी, सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. खूप छान या ठिकाणी अनुभवातून मार्गदर्शन होत आहे. आताच निलेश दादा ठाकरे यांनी मार्गदर्शन केलं. पहा, तो कृपा परमेश्वराची असते. आपण ज्या पद्धतीने परमेश्वरासमोर शब्द ठेवला तो पर पूर्ण करणारा तो परमेश्वर असतो. आपण वादा करून बोलू शकत नाही. मी माझ्या गावला एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये सेवक संमेलन घेतलं. हा एवढा मोठा पेंडाल कमी पडला. आमच्या आरेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, सोनटके साहेब होते, पचगरे साहेब होते. मी सर्व सेवकांना सूचना केली, तीन दिवसाचे कार्य करा, परमेश्वराला योग लावा. तर बाबा हा पेंडाल कच्चा झाला पाहिजे. पब्लिकला जेवण चाराची जबाबदारी आमची. बा कृपा परमेश्वराची, हा एवढाही पेंडाल कमी पडला, कारण तो दिसत नाही, त्याचे गुण दिसते. जसा समजा आताच मार्गदर्शनाच्या या या ठिकाणी मार्गदर्शन झालं, भन्नार घोडी झोप मोगर कशा तलावाली मंगलरी गाव. तर पहा बाबा त्या मंगलरी गावामध्ये तीन दिवस होते, पण त्या गवळी सेवकाने दुधाची चहा नाही पाजली. बाबाने उद्देशून म्हणलं, बाबा या तीन दिन से है मगर दूध की चाय नहीं पी. दूध कैसे लाओ? बाबा को आज दूध की चाय पीना है. त्यावेळी त्या गवळी सेवकाला विचार आला का आमचे म्हशी वगार घेऊन जात आहे जंगलामध्ये आणि वगारासोबत म्हशी घरी येत आहे, म्हशी कोठून दूध देणार? बाबा समोर त्या गवळी सेवकाने विषय ठेवला, बाबा या दूध नहीं मिलेगा, बाघ का बछड़ा मिलेगा मगर भैंस का दूध नहीं मिलेगा. बाबाने सांगितलं, दूध कैसे लाव? बाबा को आज दूध की चाय पीना है. त्यावेळी त्या गवळी सेवकाला विचार आला, बाबा दूध मिळणार नाही. बाबांनी सांगितलं, भगवंताला अगरबत्ती कापूर लावून विनंती कर आणि सांग का माझे बाबा सेवक घेऊन या ठिकाणी आले आहे आणि रात्रीची वेळ आहे, बाबाला आणि सेवकाला दुधाची चहा पाजायची आहे असं भगवंताला सांग. भगवंत नक्की शब्द पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. पहा, भगवंताला विनंती केली आणि गवळी सेवकांनी बाबाकडे आले. बाबांनी सांगितलं, म्हशीच्या पाठीवर थाप मार आणि दूध काढ. पहा, माझे कार्यकर्ते त्या दौऱ्यामध्ये बाबा सोबत होते, स्वर्गीय हरिभाऊजी अरेलकर. तो अठरा अठरा दिवसाचा दौरा होता आणि त्या दौऱ्यात माझे कार्यकर्ते बाबा सोबत होते. पहा, त्या म्हशीने दूध दोन ते अडीच लिटर दिलं. गवळी सेवक बाबाकडे आला आणि बाबाला म्हणायला लागला, बाबा दुसरी बाई दूध देगी का? आमचे अनुभव फेल आहे. बाबांनी म्हणलं, आपले अनुभव से निकाल. कारण बाबाचा शब्द तो लाखात एक होता. त्यावेळी या गवळी सेवकाला विचार आला, बाबांनी सूचना केली माझे कार्यकर्ते स्वर्गीय हरिभाऊजी अरेलकर यांना का त्या गवळी सेवकाला सांगा, हा व्यक्ती दूध वाचवून ठेवल का पूर्णही दूध त्या चहामध्ये टाकायचं आहे. तर पहा, ते दोन ते अडीच लिटर दूध चहामध्ये घातलं आणि चहा बनवून सर्व सेवकांना पाजला. तर पहा, हा मार्ग साधा नाही. मार्गात आलो आपण, त्या दिवसाची आठवण करायची आहे का आपली परिस्थिती काय होती. तर बाबाच्या तत्व शब्द नियमानं वागलो तर परमेश्वर दिसत नाही, त्याचे गुण दिसते. एवढे बोलताना माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना नमस्कार.